जास्त केली का बाई तू?
हे लसीकरणाचा नाही का एक पाळणा म्हणून दाखवतो, त्याच्यामध्ये लसी म्हणजे कोणत्या कोणत्या बाळाला दिल्या जाते, आहार. ताई, लसीकरणाचा पाळणा म्हणताय का?
हो. हो, चल म्हणा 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 बाई, पाळणा म्हणा. झोपू नका येऊ कोणी, झोपू नका.
झोपू नका फक्त.
नाही
फक्त कल्ला नका करू कोणी.
नाही.
धन्य आज हा मातृत्व दिन साजरा करूया सारे मिळून, आईपणाचे भाग्य घेऊन जो बाळा जो रे जो, आईपणाचे भाग्य घेऊन जो बाळा जो रे जो. नव्या जीवाची चाहूल ऐकून घरदार सारे जाई आनंदून, काळजी घ्यावी तुम्ही भान राखून जो बाळा जो रे जो, काळजी घ्यावी तुम्ही भान राखून जो बाळा जो रे जो. योग्य योग्य आहार आणि विश्रांती, एकच गोळ्या आणि कटिडी, मायलेकराला काही कसलीही भीती जो बाळा जो रे जो, मायलेकराला नाही कसलीही भीती जो बाळा जो रे जो. जन्मताच पहिले स्तनपान, चिक दूध ग पाज ग त्याला, कवच कुंडल तान्या बाळाला जो बाळा जो रे जो, कवच कुंडल तान्या बाळाला जो बाळा जो रे जो. आता लागला लसीकरणाचा ध्यास, पोलिओ पेंटाव्हॅलंट घ्यावे तीन डोस, पहिल्यांदा बीसीजी द्यावा खास जो बाळा जो रे जो, पहिल्यांदा बीसीजी द्यावा खास जो बाळा जो रे जो. गोवर लस दहाव्या महिन्यात, पोलिओ बिस्तर दीड वर्षात, अजीवनसत्व त्याच्या जोडीस जो बाळा जो रे जो, अजीवनसत्व त्याच्या जोडीस जो बाळा जो रे जो. असा आवडता बाळ सर्वांचा, सुदृढ आणि चांगल्या गुणांचा, भावी नागरिक आपल्या राष्ट्राचा जो बाळा जो रे जो, भावी नागरिक आपल्या राष्ट्राचा जो बाळा जो रे जो. तर या लसीकरणामध्ये सुरुवातीपासून गरोदरपणापासून जे लसीकरण आहे, बाळाला जे लसीकरण द्यायचं आहे त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्यानंतर अजून थोडीशी माहिती सांगतो. बाळ व आई या दोघांची काळजी घेणं ही संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आहे. हे काही एका दिवसाचं काम नाही, सर्वांनी मिळून रोजच्या रोज काळजी घ्यायची आहे. तसंही सगळं कुटुंब एकत्र सोबत असेल तर सर्व व्यवस्थित होतेच. आता तुम्ही म्हणाल कुटुंब म्हणजे कोण? म्हणजे कुटुंब म्हणजे त्या बाळाचे आई बाबा, आजी आजोबा, घरचे जेवढेही लोक आहेत त्या सर्वांनी मिळून त्या मातेची आणि बाळाची काळजी घ्यायची आहे. सर्वांनी मिळून छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल. जसं मातेला वेळेवर जेवण आहे, विश्रांती आहे, तिची तपासणी आहे, औषध आहे, ह्या गोष्टी सर्व गोष्टीचं जर तिची काळजी घेतली तर जे काही बाळ होणार आहे ते चांगलं होते.
बाळासाठी तर आई वडील काही करू शकतात, बाळापेक्षा दुसरं कोणतीही संपत्ती मोठी नाही हे तुम्ही जाणतात. मग अजून काय बा, तुम्ही हुशार आहातच. मी आशाताई, डॉक्टर मॅडम, एन एम ताई आणि आमची सर्व आरोग्य कर्मचाऱ्याची टीम तुमच्या बाळाची आणि मातेची काळजी घ्यायला तयार आहोत. म्हणजे वेळोवेळी आम्ही तुम्हाला जे सांगतो त्याचं तुम्ही पालन करा. म्हणजे जे येणारं बाळ आहे ते चांगलं तंदुरुस्त, गुटगुटीत, जास्त वजनाचं होईल. जसं माताला आम्ही सांगतो की तिने आहार घेतला पाहिजे, वेळेवर औषध घेतलं पाहिजे, तर तिच्या बाळाचं जे वजन आहे ते वाढते, ती पण म्हणजे चांगली राहते, तिची पण तब्येत चांगली राहते, तिचंही वजन वाढते, तिचं एच बी वाढते. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. त्या गरोदर मातेनेच नाही तर तिच्या घरचे जे लोक आहे, सासू आहे, सासरे आहे, तिचे आई म्हणजे घरचे जेवढे लोक आहेत त्या सर्वांनी तिला सहकार्य केलं पाहिजे.